जगद्गुरु तुकोबारायांनी चार चरणाचा अभंग तुमच्या माझ्या कल्याणाकरता केला, ते देहू निवासी संत जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय हे वारकरी संप्रदायाचे कळस, ज्ञानोबाराय पाया, नामदेवरायाने विस्तार करावा, एकनाथ महाराजांना भागवत धर्माचा खांब द्यावा आणि बाकीच्या सर्व संतांनी नाम द्यावं आणि जगद्गुरु तुकोबारायानं वारकरी संप्रदायाचं कळस व्हावं. ही सगळी संत मंडळी जगाच्या कल्याणाकरता अहोरात्र झटणारी, एक एक नवा विचार मांडून महाराष्ट्राला क्रांतीची पावलं टाकणारा, भवसिंधू पार करण्यासाठी संतांचा फार मोठा अग्रणीय भाग आहे, वाटा पण आहे.
त्या निळ्या निळ्या लाईट आहे ना, त्या बंद करा, का असं शूटिंग घेतो. बरं. हे.
मग खऱ्या अर्थाने ही सगळी संत मंडळी जगाच्या कल्याणासाठी उभी राहिली, जगाचं कल्याण पाहिलं. मानवाला त्याच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी माणसाने माणसाचे माणसासारखं वागणे हा सिद्धांत देऊन एकमेकाला सहाय्य करायला लावणारा हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थानं उदयाला आला. आणि या वारकरी संप्रदायामध्ये पाया रचला ज्ञानोबाराय, नामदेवरायाने त्याचा विस्तार करावा. पाया मात्र एकवीस वर्षाचा आहे, कळस मात्र बेचाळीस वर्षाचा आहे आणि नाम मात्र ऐंशी वर्षाचा आहे. मग खऱ्या अर्थानं कळसाला कळसाला जाताना विचाराची मर्यादा नव्हती, ज्ञानोबारायांना विचाराची मर्यादा होती, तो काळ वेगळा होता. पण तुकोबारायांच्या काळात तुकोबारायांनी सगळ्या सीमा तोडल्या आणि प्रचंड पद्धतीनं तुकोबारायांनी लोकांचं सांत्वन करण्यापेक्षा लोकांना योग्य मार्ग दाखवून भवसिंधू पार करण्यासाठी तुकोबारायांनी विचार मांडले. मग ही सगळी संत मंडळी विचारशील होती, विचाराने क्रांती निर्माण करणारी होती आणि विचार देऊन समाजाला प्रगतीच्या पथावर नेणारी संत मंडळी. संत कुणाला म्हणावं? तुका म्हणे तोची संत सोशी जगाची आघात. जो जगाची आघात करतो त्याला संत म्हणावं. पण अलीकडच्या काळामध्ये संतांची व्याख्याच बदलली. ज्याचा मोठा मठ आहे, मठाचा मठाधिपती आहे, गळ्यात भरपूर माळा आहे, गळ्यात सोनं आहे आणि खऱ्या अर्थानं वस्त्र चांगली आहे आणि अलिशान गाडी आहे, त्याला साधू संत म्हटले गेले. पण हे सगळे साधू संत स्वतःला म्हणून गेले, ते आता जेलमध्ये आहे. म्हणजे खरं साधू कुणाला म्हणावे? जो समाजाचं हित पाहतो तो साधू, आणि जो स्वतःचं हित साधून घेतो तो आधू असतो, तो साधू असू शकत नाही. मग ही सगळी स्वतःला स्वतःचं जीवन साधून घेणारी माणसं आज जेलमध्ये आहेत. तरी आपण जर सुधरत नसेल, आपण जरी त्यांच्या आता फोटो पुढे आजही अगरबत्त्या घेऊन त्यांची पूजा करत असेल, तर आपण कोणत्या साधूची पूजा करतो? आपण आधू लोक आहोत की ज्याची पूजाच करायची नाही त्याची आपण पूजा करतो. तुकोबाराय एका ठिकाणी असं म्हणतात, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू. अशा कुकर्म करणाऱ्या साधूला साधूच म्हणू नका, तू आधू आहे आणि त्याची पूजाही करू नका, त्याला मान्यताही देऊ नका. म्हणून या संतांनी जे उपकार आपल्यावर केले ते उपकार लक्षात घेऊन खऱ्या अर्थानं विचार मांडणारा एक एक विचार जीवनाचा भवसिंधू पार करणारा ठरला. पण कोणता विचार या महाराष्ट्रात मांडला गेला नाही? या महाराष्ट्रामध्ये भक्तीचा मोठा विचार या महाराष्ट्रात संतांनी मांडला. पण भक्ती मांडत असताना ही भक्ती कोणत्या पद्धतीची असावी? ही जी भक्ती आहे ही कुणालाही करता यावी, याच्यामध्ये दलालाची गरज नाही. मग संतांनी सांगितलं तुम्ही तुमची भक्ती करू शकता, तुम्हाला तीर्थाला जाऊन भक्ती करू शकता आणि बिगर तीर्थाचं घरी सुद्धा बसून तुम्ही भक्ती करू शकता. ठाईच वैसुनी करायचं चित्त, तुम्ही जाग्यावर बसून सुद्धा भगवंताला आळवू शकता आणि भगवंताची भक्ती करू शकता. हे संतांनी एक एक विचार द्यायला सुरुवात केली. का बरं या संतांना हा विचार द्यावा लागला भक्तीचा, ज्ञानाचा, वैराग्याचा, क्रांतीचा? ही सगळी संत मंडळी जर भक्ती, ज्ञान, वैराग्य, देवाचा विचार मांडत होते, या सगळ्या संतांना छळण्याचं कारण काय? आपण जोपर्यंत त्याच्या मुळापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला संतांचं खरं चरित्र समजणार नाही आणि संतांच्या तत्वज्ञानावर राहिलेला वारकरी संप्रदाय हा समजू शकत नाही. मग ज्ञानोबारायांनी देव, धर्म, ज्ञान, वैराग्य, भक्तीचं काम करत होते, तरी ज्ञानोबारायांना छळलं, तरी ज्ञानोबारायांना छळाला सामोरं जावं लागलं. मग का बरं ज्ञानोबारायांना छळाला सामोरं जावं लागलं? असं ज्ञानोबारायांनी काय केलं की ज्ञानोबारायांना देवाचं धर्माचं काम करत असताना समाजाने छळलं. असं आपण म्हणतो समाजाने छळलं, पण समाजाने नाही छळलं, धर्मपीठ ज्यांच्या हातामध्ये होतं त्यांनी ह्या संतांना छळलं. कारण धर्मपीठाचा आदेश यायचा आणि खाली लोकांना पाळायला लागायचा. मग ज्ञानेश्वरांनी असं काय काम केलं की ज्ञानेश्वरांना छळाला सामोरं जावं लागलं, वाळीत टाकलं, संन्यासाची मुलं म्हणून त्यांना आळंदीमध्ये अन्न दिलं नाही, त्यांना त्यांचं शुद्धीकरण नाकारलं, त्यांची मुंज होऊन दिली नाही. का, कशा करता? तर ज्ञानोबारायांनी काय काम केलं तर ज्ञानोबारायांनी माणसं शहाणी केली. आणि एक सांगू, माणसं शहाणी करणं म्हणजे सगळ्यात मोठं काम संतांनी केलं. माणसातला माणूस पण जागा केला आणि त्याला शहाणं करायचं काम केलं. मग ज्ञानोबारायांनी पहिला विचार महाराष्ट्रात मांडला आणि विचार मांडत असताना ज्ञानोबारायांनी सांगितलं तुम्ही काय करता सगळे? तर लोकांनी ज्ञानोबारायांनी समाजात जाऊन पाहिलं तर ज्ञानोबारायांना समाजातल्या लोकांना काय करतात हे ज्ञानोबारायांना समजलं. आणि मग ज्ञानोबारायांनी पाहिलं ही सगळी माणसं कर्मकांडात आहे. आज काय तर नारायण नागबळी, उद्या काय तर काल सर्पयज्ञ, परवा काय तर मंगळाची शांती, तेरवा काय तर आईची शांती, त्याच्यानंतर काय उदक शांती, त्याच्यानंतर काय अमुक शांती, या पितृपाठ याच्यात सगळी लोक अडकलेली. आणि हे ज्ञानोबारायांनी पाहिलं, मग ज्ञानोबारायांना समजलं ही माणसं जर ह्या कर्मकांडात अडकली गेली तर ही माणसं देव, धर्म, ज्ञान, वैराग्य आणि खऱ्या देवाला ही लोक विसरून जातील आणि दंभ ब्रह्मात ही लोक जातील. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, अरे बाबा हो, मी स्वतः योगी आहे, योगाला विरोध करतो. योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी बंद धर्म. तुम्ही ह्या खोट्या धर्मात जाऊ नका, योग याग विधी काही करू नका. तुम्ही जर केला तर चुकून तुम्ही दंभ धर्मात जाल आणि तुम्हाला कुठली रीती सिद्धी प्राप्त होणार नाही. नको त्या दंभ धर्मात जाण्यापेक्षा तुम्ही खऱ्या वाट पंढरपूरची पकडा आणि त्या वाटेनं तुम्हाला घालून दिलेल्या नियमानुसार तुम्ही जर भक्ती देवाची केली तर तुम्हाला खऱ्या अर्थानं पुण्याचा मार्ग मिळू शकतो. हे ज्ञानोबारायांनी क्रांती करणारे विचार दिले. लोकांना प्रश्न निर्माण झाला, ज्ञानोबाराय हे एवढं केल्यानंतर आम्हाला पुण्य मिळतंय, मग आम्हाला पंढरपूरला जाऊन कसं काय पुण्य मिळणार? ज्ञानोबाराय म्हणजे चला तर खरा महादेव, तुम्हाला पुण्याची वाट दाखवतो, त्याला एकही रुपया खर्च नाही, तुमचा वेळ जाईल, पण पैसा खर्च करायला लागणार नाही. कारण नारायण नागबळी कालसर्पयज्ञ मंगळशांती याला मात्र आमनाठाही खर्च होत होता आणि ज्ञानोबारायांनी तो थांबवला. आणि ज्ञानोबारायांनी ढीगभर कर्मकांड एका साईडला ठेवा, तुळशीची पवित्र माळ गळ्यात घाला आणि पंढरपूरचा पांडुरंग पहा. पंढरपूरचा लोकांनी पांडुरंग पाहिला, रुक्मिणी पाहिली आणि मग माऊलींनी विचारलं तुम्हाला कसे वाटतात ते? ते म्हटले काही नाही, जशी पांडुरंगाची अवस्था आहे तशी रुक्मिणीची अवस्था आहे. जसा पांडुरंग विटेवरती उभा आहे तसाच असणारा रुक्मिणी सुद्धा, तशीच असणारी रुक्मिणी सुद्धा विटेवरती उभी आहे आणि दोघांचे डोळे झाकलेले आहेत. आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात जरी त्यांचे डोळे झाकलेले असले तर त्यांच्या पायाशी सर्व काही सुख आहे. तुम्हाला प्रपंचातलं दुःख बाजूला करायचं असेल आणि सुखाची प्राप्ती करायची असेल तर इतरत्र हिंडायची गरज नाही. कोणता बाबा, बुवा, गंडे, दोरी, निंबू, मिरची, पोळे, टाचण्या याला जायची गरज नाही. हे सगळं थोतांड आहे. तुम्हाला प्रपंचातलं दुःखच जर बाजूला करायचं असेल आणि सुखाची प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला आगाराच्या ठिकाणी जावं लागेल, जिथं डेपो म्हणतात. आता समजा उदाहरण देऊन जाईल मी, आपण सगळी माणसं कोल्हापूर, सांगली, सातारा, धुळे, नाशिक, जळगाव इकडे जायचं म्हणतोय तर आपल्याला इथल्या बस स्टॉपला थांबून फायदा नाही, इथून गाडी मिळणार नाही. आपल्याला कुठेतरी असं डेपोला जावं लागेल आणि त्या डेपोतून सगळ्या जिल्ह्याला जाणाऱ्या गाड्या मिळतात, अशा डेपोला आपल्याला जावं लागेल, त्याला आगारही म्हणतात. मग तिथं गेल्यानंतर तुम्हाला कुठेही गाडी मिळू शकते. कोल्हापूरला जायचे, सांगली जायचे, धुळ्याला जायचे, नाशिकला जायचे, त्र्यंबक, अमरावतीला जायचे, इकडे संभाजीनगर, कुठेही जायचं आहे त्या डेपोतून तुम्हाला मला गाडी मिळणार. आणि बांधवांनो, मग सर्व सुख जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल, दुःख बाजूला करायचं असेल, इतरत्र कुठंच हिंडू नका, जिथं सर्व सुखाचं आगर आहे त्या ठिकाणी पोचावं लागेल. आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, पांडुरंगाच्या पायाशी सर्व सुखाचं आगर आहे. बस तेवढं पांडुरंगाचं दर्शन घ्या, बस त्याची भक्ती करा, त्याची भक्ती केली की तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल, ही ज्ञानोबारायांनी सांगितलं. मग लोकांनी विचारलं, ज्ञानोबाराय सुखाची प्राप्ती करायची मग काय करावं लागेल? ज्ञानोबाराय म्हटले काही नाही, या विठ्ठलाला काहीच लागत नाही. मग संतांनी सांगितलं काहीच न लगे एक भावाचे कारण, फक्त ह्या देवाला भाव द्या, भक्ती करा आणि भक्ती केली की देव तुमच्या पाठीमागे निश्चित उभा राहतो. हा सिद्धांत संतांनी दिला. मग लोक जरी म्हटले पुण्य पुण्य आम्हाला पुण्य मिळवायचंय, तर ज्ञानोबाराय म्हटले घाबरू नका. आतापर्यंत काय करत होता नारायण नागबळी कालसर्प यज्ञ मंगळाई शांती ना, ते करायची गरजच नाही. ते एवढं पुण्य देतो की तुमच्या आधीच्या पिढ्या जरी मोजायला बसल्या आणि नंतरच्या पिढ्या जरी मोजायला आल्या त्या पुण्याची गणनाच होऊ शकत नाही, एवढं पुण्य तुमच्या पदरात फुकट टाकतो. आणि मग लोक म्हटले माऊली करायचंय काय पण? ज्ञानोबाराय म्हटले मी म्हणतो तसं म्हणा. लोक म्हटले म्हणा माऊली पुढे आम्ही तुमच्या पाठीमागे म्हणतो. आणि माऊलींनी पुढे म्हणायला सुरुवात केली, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हटल्याने पुण्याची गणना होऊ शकत नाही, एवढं पुण्य तुमच्या माझ्या पदरात माऊलींनी फुकट टाकलं. पण किती जरी फुकट दिलं तर लोकांना फुकट खायची सवय नाही, वाचवायची सवय नाही. अजूनही लोक माऊलींच्या समाधीवर डोकं टेकवतात, ज्ञानोबारायांच्या समाधीवर डोकं टेकून वारीला पण जातात, वारीवरून पंढरपुरामधून येतात. आणि एकदा कार्तिकी संपली की लोक नाशिकला जाऊन आजही नारायण नागबळी करतात. मग नेमकं कोणत्या संतांचे विचार आज लोकांनी घेतले? कोणाचं लग्न होत नाही म्हणून शांती, झालं पोराचं लग्न, बायको नांदाना म्हणून शांती, आणली बायको पोरं होईना म्हणून शांती, झाली पोरं शाळेत जाईना म्हणून शांती, गेली शाळेत नापास होते म्हणून शांती, ठेवली घरी नीट राहीना म्हणून शांती, तू परत पंचवीस वर्ष झाली लग्न जुळाना म्हणून शांती. असं करता करता लग्न झालं, परत मागचे दिवस पुढं ज्याची शांती झाली त्यालाही पोरगा झाला पाहता पाहता पुढे, आणि त्याचेही तेच दिवस बायको नांदत नाही म्हणून शांती, पोरं झाली तरी शांती, शाळेत जात नाही म्हणून शांती. असं करता करता त्याला नातू झाला आणि ज्याची पहिली शांती झाली तो मरण पावला. मरण पावल्यानंतर त्याचा दोन विधी झालं, सावण मयत आणि सावरण. आणि तिसरा विधी जो असणारा दशक्रिया विधी, त्या विधीला पिंड मांडलं. साधारणतः दहा वाजता कावळा शिवतो, सव्वा दहा वाजले तरी कावळा शिवाना. लोक म्हटले परत काय करा शांती, म्हणजे मेलं तरी आम्हाला शांतीने सोडलं नाही. ज्ञानोबाराय म्हणजे शांती करूच नका, क्रांती करा. आणि मग एकालाच कळलं जगामध्ये क्रांती करावी, तो वाल्ह्याचा कोण झाला? वाल्मिकी ऋषी. पहा बरं, कीर्तन प्रवचन हे झोपेत ऐकायची गोष्ट नाही बरं. कीर्तन प्रवचन मोबाईल खेळता खेळता ऐकायची गोष्ट नाही बरं, लक्षात ठेवा. कीर्तन प्रवचन अशी गोष्ट आहे ती जागृतपणे ऐकली पाहिजे. आपण आतापर्यंत ऐकलं नाही म्हणून समजलं नाही, वाचलं नाही म्हणून आपण वाचलो नाही. वाचाल तर वाचाल, नाही तर भंगारात फेकाल. प्रवचन हे गेलेल्या व्यक्तीसाठी नाहीच आहे, प्रवचन ही त्याच्या मागच्या असणाऱ्या लोकांसाठी, प्रबोधनासाठी हे प्रवचन रूपी सेवा आहे. आणि त्या व्यक्तीला नामाच्या तत्वज्ञानानं प्रतीचा प्रवास सुखाचा व्हावा म्हणून हे नामस्मरण या ठिकाणी आलं. म्हणून जीवनातला खरा आधार समजून घ्यायचा असेल तर आम्हाला वाचावा लागेल, ऐकावा लागेल आणि ते जागृतपणे. झोपेत ऐकून फायदा नाही. झोपेचं सोंग घेणारी माणसं क्रांती करू शकत नाही. ज्यानं झोपेचं सोंग घेतलं तो कधीच उठला नाही, कारण त्याला उठवण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्यानं झोपेचं सोंग घेतलं होतं त्यामुळे तो उठला नाही. पण ज्ञानोबारायांनी या सुद्धा माणसाला उठवलं आणि ज्ञानोबारायांनी ज्यानं झोपी गेलाय त्याला जाग करून त्याच्या हातामध्ये टाळ दिला, गळ्यामध्ये विणा दिला आणि त्याला पंढरपूरची वाट दाखवली आणि त्या वाटेनं त्याला नामस्मरणाच्या दिशेनं पंढरपुरापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्ञानोबारायांनी केलं. ही सगळी संत मंडळी केली. एक एक विचार संत मंडळींनी दिला तरी आम्ही अजून नारायण नागबळीमध्ये शांतीमध्ये का अडकलो याचा बारकाईने अभ्यास केला तर आम्ही वाचतच नाही. आम्हाला ज्यांनी फसवलं त्यांनी संतांचे विचार सांगितलंच नाही. मग संतांनी सांगितलं तुझं तुला तुझ्या जीवनाचा उद्धार करायचा ना, त्यासुद्धा तुला वाचावा लागेल आणि त्याच्याकरता काय वाचायचं हे सुद्धा संतांनी सांगितलं. ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ नाही, पण वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी. ज्याला वाचता येत नाही त्याला श्रवण करायला सांगितलं आणि श्रवण काय करायला सांगितलं तर तुकोबाराय म्हणतात गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. संतांनी एक गोष्ट अशी नाही तुमच्या माझ्या जीवनातली की तुम्हाला आलेलं अपयश हे पचवण्यासाठी संतांचे विचार तुम्हाला कारणीभूत आहे. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी पाहिली, तुकोबारायांची गाथा पाहिली आणि तुकोबारायांची गाथा पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं क्रांती निर्माण करणारे विचार ठरले. मग हे विचार तुम्हाला कधी येणार, हे विचार कधी करणार आहे? ज्या संतांनी क्रांती करणारे विचार मांडले ते ज्ञानोबाराय. आणि बांधवांनो, अजून आपण जर सगळं करत असेल तर आपल्याला नेमकं काय करायचं समजलं नाही. आणि म्हणून संतांनी सांगितलं पहा त्या वाल्ह्याकडं, त्या वाल्ह्यानं पुढे यज्ञ केला नाही, वाल्ह्या झाला. त्या वाल्यानं कुठेही नारायण नागबळी केलं नाही, कालसर्प यज्ञ केला, शांती केलं नाही, तो क्रांती केली. आणि त्या वाल्यानं सात राजन पाप करावे, पण वाल्यानं यज्ञ करण्यापेक्षा शून्य झाला. आणि वाल्या म्हणला मला मुक्ती हवी. मुक्ती हवी म्हटल्याबरोबर ज्यानं सांगितलं तुला मुक्ती हवी का, एक साधं नाम घ्यावं लागेल. वाल्या म्हटलं एवढंच, एका दोन मिनिटात मी नाम घेतो. कोणतं नाम घ्यावं लागेल? म्हणे म्हणा, आम्ही म्हणतो तसं मागे म्हणा. हा म्हणा तुम्ही पुढे राम. वाल्या गप्प राहिला, वाल्या शांत राहिला. आणि शांत राहिल्यानंतर वाल्याला विचारलं, काय वाल्या एवढं सुंदर असं एका शब्दाचं नाम आहे, फक्त राम म्हणायचे का म्हणताय? वाल्या म्हणतो तुम्ही जे म्हणता ना ते मला म्हणता येत नाही. असं बरं, तुला हे म्हणता येत नाही, साधं राम म्हणता येणार, तू करतो काय? म्हटलं मी माणसं मारतो. माणसं मारतो का? मग तुला मारा म्हणता येतं का? मला शंभर टक्के मी मारा म्हणतो. म्हण मग मारा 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 मारा. आणि मारा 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 म्हणता म्हणता राम शब्द तोंडातून बाहेर पडला. आणि प्रभू रामचंद्र जन्माच्या अगोदर ज्यानं रामायण लिहिलं तो वाल्याचा कोण झाला? वाल्मिकी ऋषी झाला. सगळं पचतंय, सगळं पटतंय, मग असं उलट का होतंय बरं? पूर्वी आंधळं दळीत होतं कुत्रं पीठ खात होतं, आता कुत्रं दळीत ते आंधळं पीठ खाते. आम्ही शिकलो, आम्ही ज्ञानेश्वरी वाचली, गाथा वाचली, तत्वज्ञान वाचलं, आम्ही शिकलो, आम्हाला खरं काय खोटं काय सगळं कळतं, तरी आम्ही अजूनही त्या कर्मकांडाच्या रूढी परंपरेत का अडकून राहिलो? कारण आमच्या मनावरची गुलामीचा पगडा अजून गेला नाही, कारण आम्ही संत त्या पद्धतीने वाचले नाही. आणि एवढं संतांनी सुंदर दिलं. परत लोकांनी ज्ञानोबारायांना नवीन विचार मांडण्यासाठी प्रवृत्त केलं. आणि ज्ञानोबारायांना विचारलं, ठीक आहे, हे पुण्य आम्हाला मिळालं, आमच्या पिढ्यानपिढ्या ते पुण्य मोजत बसतील, मिळू त्यांना मोजता येणार नाही एवढं पुण्य मिळालं, पण ज्ञानोबा ह्या देहाचं काय? हा देह आम्हाला देवाने दिलाय ना, या देहाचं करायचं काय ज्ञानोबा? ज्ञानोबा हा देह आम्हाला दिलेला आहे, या देहाचं पवित्र आम्हाला कधी होऊ शकतो? ज्ञानोबाराय म्हटले घाबरू नका, अठ्ठावीस प्रकारचे मी अभंग लिहिलेत, त्याची फक्त कीर्ती मुखाने जरी गायली तरी तुमचा माझा देह पवित्र होईल. आणि मग ज्ञानोबाराय म्हटले हरी हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. आणि हरिपाठात छप्पन वेळा हरी, किती वेळा? छप्पन वेळा. आपण सहज म्हणतो तुझ्यासारखे छप्पन लागून गेले, पण हरिपाठामध्ये छप्पन वेळा हरी आहे, तेवढं मी म्हटल्यानंतर माझा देह पवित्र होणार आहे. मग मला या देहाची उदक शांती कशा करता करायची, मला या देहाची असणारी वेगवेगळ्या शांत्या कशा करता करायच्या? कारण तुम्हाला मला सरळ सरळ खोदकाम सांगून फसवलं हे संतांच्या चरित्रावरून आणि संतांच्या सिद्धांतावरून शक्य होतं, म्हणून हा माझा विचार करायचा आहे. आणि हा विचार संतांनी मांडला आणि त्या दिवशी क्रांती निर्माण झाली. पण आपलं कसं आहे माहिती का, किती सांगा, कीर्तनकारांनी सांगितलं, ज्ञानोबारायांनी सांगितलं, नामदेवरायांनी सांगितलं, एकनाथ महाराजांनी, सावता महाराज असणारे सगळे संत सांगून गेले, शेवटी तुकोबाराय असणारे निळोबाराय, शेवटी गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, या सगळ्या संत मंडळींनी क्रांती केली, सांगितले विचार. पण आम्ही घेतलं नेमकं काय हा मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही पिढ्यानपिढ्या जे मागून आले ना आम्ही तेच घेऊन चालले. एक सुंदर असं उदाहरण देईल तुम्हाला. एक सुंदर असं छोटंसं गाव होतं.